नमस्कार मित्रांनो, अजित दादांसोबत बैठक संपली. धनंजय मुंडेंचं राजीनाम्याबद्दल पहिली प्रतिक्रिया काय आली हे आपण जाणून घेऊया आपल्या चॅनलवरती. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आज धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या बैठकीनंतर मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया आपल्या समोर आली आहे आणि ती आपण व्यवस्थित बघणार आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा अडचणी वाढल्या आहेत. दरम्यान आज सर्वपक्षीय नेत्यांकडून राज्यपालाची भेट घेण्यात आली होती. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा या मागणीचं निवेदन या भेटीवेळी राज्यपालांकडे सादर करण्यात आलं. आपण या प्रकरणात लक्ष घालू असं आश्वासन देखील राज्यपालांनी दिलं आहे. तसंच आम्ही उद्या मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटणार आहोत अशी माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. दरम्यान या सर्व घडामोडी सुरू असताना आज अचानक मंत्री धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवार यांच्या मंत्रालयात दालनात ही भेट झाली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष या भेटीकडे लागलं होतं. या भेटीनंतर आता धनंजय मुंडे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकी काय म्हणाले धनंजय मुंडे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज अजित पवार यांची भेट घेतली. पदभार स्वीकारल्यानंतर माझ्या खात्यासंदर्भात दोन तीन बैठका झाल्या आहेत, काही निर्णय घेतले आहेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट होती असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे या संदर्भात त्यांनी विचारलं असता या प्रकरणावर कोणतीही चर्चा झाली नाही. कोणी काय आरोप करत आहेत हा त्यांचा विषय आहे. लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिला आहे. मी काय प्रत्येकाचं तोंड धरू शकत नाही. ज्या पक्षातील नेत्यांकडून आरोप होत आहेत त्या पक्षाच्या अध्यक्षांना हा प्रश्न विचारा. पोलीस यंत्रणा काम करत आहेत. माझ्याकडे जेव्हा संशयानं पाहिलं जातं तेव्हा या संदर्भात मी अधिक बोलणं योग्य नाही. ज्या तपास यंत्रणाची नियुक्ती करण्यात आली आहे त्याचा तपास पूर्ण होऊ द्या, ट्रायल कोर्टात होऊ द्या. तपास यंत्रणा काम करत आहेत असं मुंडे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.